नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात भगवानराव लोमटे स्मृती राज्य पुरस्काराचे आयोजन यशवंतराव चव्हाण स्मृती समारोहाच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. यावर्षी 19 सप्टेंबर 2025 रोजी आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह अंबाजोगाई येथे करण्यात आले होते. व्यासपीठावर प्रमुख अध्यक्षस्थानी महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रावसाहेब कसबे यांची तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार राजेंद्र जगताप, साहित्यिक सत्कारमूर्ती डॉक्टर वासुदेव मुलाटे, समितीचे सचिव दगडू लोमटे, उपाध्यक्ष डॉक्टर कमलाकर कांबळे, कोषाध्यक्ष सतीश नाना लोमटे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रास्ताविक करताना समितीचे सचिव दगडू लोमटे यांनी अधिक माहिती दिली आहे.
आताच्या कालखंडामध्ये यशवंतरावांच्या विचारांचा जागर झाला पाहिजे गावोगाव, अशा पद्धतीने यशवंतरावांनी काम केलं आणि त्या कामाची परत परत पुनराठवण करून देण्याचं मोठं काम भगवानराव बापूंनी मराठवाड्यामध्ये केलं. महाराष्ट्राच्या पटलावरती यशवंतराव चव्हाण आपला समारोह यशवंतराव चव्हाणांच्या नावाचा आज सर्वदूर पोहोचला आणि या गावामध्ये या समितीच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमाची अभिरुची आणि लोकात ते वेगवेगळे आपण जे 3 दिवसाचे साहित्य, संगीत, शेती, ललित कला या क्षेत्रामध्ये आपण जे काही 3 दिवसाचा कार्यक्रम करतो त्या कार्यक्रमाचं सातत्याने होणारा कार्यक्रम आणि त्यातून मिळणारी जी काही आपल्याला मेजवानी आहे, विचाराची असेल, चळवळींची असेल किंवा सगळ्या लिखाण सर्जनाच्या सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज केल्या जातात त्याचं या गावावरती, या पंचक्रोशीमध्ये, मराठवाड्यामध्ये एक दूरगामी खूप चांगले परिणाम झालेले आहेत हे आपल्या सर्वांना माहिती आहे आणि पाहुण्यांना पण माहिती आहे.
यावेळी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर वासुदेव मुलाटे यांना स्वर्गीय भगवानराव लोमटे स्मृती राज्य पुरस्कार देण्यात आला. यात शाल, श्रीफळ, पुष्पहार, स्मृतिचिन्ह, 25,000 रुपये रोख रक्कम देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले राजेंद्र जगताप यांनी लोमटे बापूंच्या राजकारण काही क्षण व साहित्य विश्वातील त्यांचा कार्याचा आढावा यावेळी घेतला आहे.
19 सप्टेंबर हा त्यांचा पुण्यदिवस आहे. त्यावेळेस मी हमखास सर्वात अगोदर सभागृहामध्ये हजर असतो. त्यानंतर 25 नोव्हेंबर यशवंतराव चव्हाण यांची पुण्यतिथी असते, त्यांचा स्मृतिदिन असतो. ह्या दोन वाऱ्या मी माझ्या जीवनात पूर्ण केलेल्या आहेत.
कशामुळे केले असतील? आपल्या सर्वांना कल्पना आहे की बापूंनी जे संस्कार दिले, चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राने मला जे संस्कार दिले ते जीवनात आम्ही विसरू शकत नाही. म्हणून मी या समितीला धन्यवाद देतो की आपण हा कार्यक्रम प्रत्येक वर्षी न चुकता चांगल्या प्रकारे घेता आणि महाराष्ट्रातील थोर विचारवंत यांची मेजवानी अंबाजोगाईला देता. खरोखरच आपण कौतुकास पात्र आहात.
आजच्या साहित्यिकामध्ये समाजाविषयीच्या चिंतनाचा अभाव कमी होत चालली असल्याची खंत ज्येष्ठ साहित्यिक डॉ.वासुदेव मुलाटे यांनी यशवंतराव चव्हाण स्मृती समितीच्या वतीने देण्यात येणाऱ्या भगवानराव लोमटे स्मृती पुरस्कार वितरण सोहळ्यात व्यक्त केली.
आणि हा पुरस्कार रावसाहेबासारख्या माझ्या मित्रांकडून मला मिळाली हे त्याने सांगितलं तसं शब्दात व्यक्त करता न येण्यासारखी गोष्ट आहे. मी त्यामुळे अत्यंत भारावून गेलेलो आहे. तेव्हा आपण सर्व माझ्या विद्यार्थी माणसात माझं कौतुक पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आपण इथे आला, याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. पुरस्कार दिलेला आहे, मला असं वाटतं की काय असतो पुरस्कार, काय असतो पुरस्कार, काय होतं पुरस्काराने. बघा, सांगितलं तसं मित्रांनो, माझ्याकडे सतत दररोज निदान 8-10 तरी नवीन लिहिणारी मुलं येतात माझ्याकडे, आणि त्यातले काही प्रस्तावना पाहिजे, काही म्हणतात परीक्षणा पाहिजे, आणि काही म्हणतात की सर ते पुरस्कार जाहीर झालेला आहे, तुमचं बघा ना कोणी ओळखीचं आहे का. म्हणजे पुरस्कार मिळाल्यानंतर आपण एक मोठे लेखक ठरतो, काहीतरी मोठं आपल्याला पद मिळाल्यासारखं त्यांना वाटतं. असा असतो का पुरस्कार? असा पुरस्कार नसतो खरं म्हणजे. पुरस्कार ही एक पाठीवर मारलेली थाप असते. म्हणजे आमच्या आजचे राजकारणी मारतात ती थाप नव्हे, पाठीवर स्पर्श करून प्रेम भरला तो स्पर्श असतो, तो खांद्यावर थोपटला जातो आणि मित्रा तू खूप छान केल्यास, आगे बढो सांगतो.
या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करताना महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष डॉ.रावसाहेब कसबे यांनी म्हटले की डॉ.वासुदेव मुलाटे यांना भगवानराव लोमटे यांच्या नावाने असलेला स्मृती पुरस्कार देण्यात येतो, हा माझा सन्मान आहे. आजकाल स्मृती ठेवावी अशी माणसे आजच्या पिढीत शिल्लक नाहीत.
तेव्हा पहिल्यांदा दगडू लोमटेचे मी आभार मानतो की त्यांनी मला भगवानरावजी लोमटे स्मृती पुरस्कार माझे स्नेही आणि अतिशय जवळचे स्नेही आणि महाराष्ट्रातले जे प्रतिभावंत लेखक आहेत त्याच्यापैकी एक महत्त्वाचे लेखक असलेले डॉ.वासुदेव मुलाटे यांचा सत्कार माझ्या हस्ते ठेवला. हा मी माझा स्वतःचा सत्कार समजतो. मला असं वाटतं म्हणजे तुमच्यापैकी काही लोक कदाचित कबूल करणार नाही, पण मला मात्र असं वाटायला लागले आता की भगवानरावजी लोमटे यांची ही शेवटची पिढी असेल की ज्यांच्या नावाने स्मृती पुरस्कार दिला जातो. कारण आता असं कोणी शिल्लक राहिले नाही देशामध्ये की ज्यांची पुढच्या पिढीने स्मृती ठेवावी, आठवण ठेवावी आणि त्यांच्याबद्दल दोन शब्द चांगले बोलावे अशी माणसं आता राहिलेली नाही.
या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांचा परिचय समितीचे उपाध्यक्ष डॉक्टर कमलाकर कांबळे यांनी करून दिला. समितीचे कोषाध्यक्ष सतीश लोमटे यांनी पाहुण्यांचे स्वागत केले, तर सन्मानपत्राचे वाचन साहित्यिक बालाजी सुतार यांनी केले. शेवटी आभार प्राध्यापक भगवान शिंदे यांनी मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राध्यापक अंबादास पटांगरे यांनी केले. या कार्यक्रमास बीड जिल्ह्यातील प्रख्यात कवी प्रभाकर साळेगावकर, नाट्य दिग्दर्शक डॉक्टर सतीश साळुंके, अशोक हिंगे, माजी आमदार जनार्दन तुपे, विलासराव देशमुख कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे, ज्येष्ठ साहित्यिक अमर हबीब, भगवानराव शिंदे बाप्पा यांच्यासह बीड जिल्ह्यातील व शहरातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.